कथित मद्यधोरण घोटाळा प्रकरणात अटक झालेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना आज दिल्लीच्या राऊस एव्हेन्यू न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. त्यापूर्वी त्यांची वैद्यकीय चाचणी करण्यात आली. ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं केजरीवाल यांची चौकशी केल्यानंतर त्यांना काल रात्री उशिरा अटक केली होती. लागोपाठ 9 समन्स पाठवल्यानंतर ईडीचं पथक काल संध्याकाळी 10वं समन्स घेऊन केजरीवाल यांच्या घरी पोहोचलं. केजरीवाल यांच्या निवासस्थानी त्यांची सुमारे 2 तास चौकशी करण्यात आली. यावेळी ईडीचे संयुक्त संचालक कपिल राज हे देखील केजरीवाल यांच्या निवासस्थानी उपस्थित होते. पीएमएलए कलम 50 अंतर्गत केजरीवाल यांचा जबाब नोंदवण्यात आला. त्यापूर्वी अटकेपासून संरक्षण मिळावं अशी मागणी करणारी केजरीवाल यांची याचिका दिल्ली उच्च न्यायालयानं काल फेटाळून लावली. दरम्यान अरविंद केजरीवाल यांच्या वतीनं दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. केजरीवाल यांना अटक झाल्यानंतर त्यांच्या आम आदमी पक्षानं काल रात्री सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि त्यांच्या याचिकेवर तातडीनं सुनावणी करण्याची मागणी केली. मात्र न्यायालयानं रात्री ही सुनावणी करण्यास नकार दिला आणि ही याचिका आज सुनावणीसाठी पटलावर दाखल करून घेतली. केजरीवाल यांची अटक म्हणजे एक राजकीय कारस्थान असल्याचा आरोप आम आदमी पक्षाच्या नेत्या आणि दिल्लीच्या शिक्षण मंत्री आतिशी यांनी केला आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी केजरीवाल कायम राहतील असं आतिशी यांनी सांगितलं आहे. भाजपा प्रवक्ते संबित पात्रा यांनी अरविंद केजरीवाल यांच्यावर टीका केली आहे. हे प्रकरण अतिशय गंभीर असून या प्रकरणात त्यांना दिलासा मिळणार नाही. आपच्या इतर नेत्यांनाही न्यायालयानं दिलासा दिलेला नाही असं त्यांनी सांगितलं. तर दिल्ली काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद सिंह लवली केजरीवाल यांच्या अटकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. सरकार मनमानी करत असल्याचा आरोप लवली यांनी केला आहे.